सुप्रभात मित्रांनो, कसे आहात? मजेत ना असेल मात्र पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani Life या यूट्यूब चॅनलमध्ये. आता आपण चाललो आहोत ते होडावड्याच्या दिशेने. तर आज आपण भेट देणार आहोत ते होडावड्यातील झांट्ये काजू फॅक्टरीला आणि तिथे जाऊन पाहणार आहोत की काजू बीपासनं काजू गर कसा काढला जातो. त्याबरोबर झाटे फॅक्टरीमध्ये आणि कुठले कुठले प्रोडक्ट आहेत या संदर्भातली संपूर्ण माहिती तुम्हाला देण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा.
नमस्कार, माझं नाव स्वप्नील वासुदेव झांटिये. तुम्हाला झांट्ये काजू हा ब्रँड माहितीच असेल. 1979मध्ये माझे आजोबा व वडील यांनी मिळून या ब्रँडची सुरुवात केली. सुरुवातीला अगदी 500 किलोचं युनिट होतं. आता आम्ही जवळपास सिंधुदुर्गात 4 मोठ्या फॅक्टरी चालवत आहोत. त्याचसोबत जवळपास 350 कामगारांना आम्ही काम रोजगार देत आहोत. त्यातील महत्त्वाची बाब म्हणजे 80% कामगार या महिला आहेत. सिंधुदुर्गात आमची स्वतःची 8 रिटेल शॉप्स आहेत. त्याचप्रमाणे आमच्या 4 फॅक्टरी देखील आहेत. आज आपण होडावडा येथील युनिटला भेट देणार आहोत आणि इथे काजू प्रोसेसिंग इन डिटेल पाहणार आहोत. काजू प्रोक्युअर करण्यापासून ते तुमच्या आवडत्या झांट्ये काजू ब्रँडमध्ये पॅकिंग होण्यापर्यंतची इन डिटेल प्रोसेस आपण आता पाहूया. तर आता आपण आपल्या प्रोसेसला सुरुवात करूया. आपण आता जिथे उभे आहोत त्याला ड्राईंग यार्ड किंवा काजू वाळवण्याची जागा म्हणतात. या जागेत साधारण 500 पोती 50 किलोची एका वेळी सुकवली जाऊ शकतात, एवढी ही जागा आहे.
अच्छा.
आपल्या प्रोसेसची जी सुरुवात आहे ती काजू शेतकऱ्याकडून घेऊन ड्राईंग केल्यापासून सुरुवात होते. ड्राईंगला सुरुवात करताना आपण सर्वात प्रथम केरळचा माल जो आपल्याकडे सर्वात पहिल्यांदा प्रोसेसला येतो फेब्रुवारी एंडपासून.
अच्छा. ओके.
फेब्रुवारी एंडपासून जो केरळचा माल येतो, केरळच्या मालाला सगळ्यात जास्त मॉइश्चर असतं, त्यामुळे त्याला 3 दिवस ड्राईंग करावं लागतं.
अच्छा. ओके.
त्यानंतर जो गोवा आणि महाराष्ट्र इथला जो शेतकऱ्यांचा माल येतो त्याचं ड्राईंग पर्सेंटेज त्या मानाने कमी असतं, त्यामुळे त्याला कमीत कमी 2 दिवसाचा तरी ड्राईंग पिरियड द्यावा लागतो.
अच्छा. ओके.
त्याचप्रमाणे जो घाट सेक्शन आहे म्हणजे आजरा, चंदगड ह्या भागातला जो माल येतो तिथला शेतकरी माल हा अधिक चांगल्या प्रकारे वाळवतो, त्यामुळे त्याला 1 दिवसाचं ड्राईंग देखील पुरेसं आहे.
अच्छा. ओके.
आपण आपल्या ह्या युनिटला 500 पोती दिवसाला वाळवतो, त्याचप्रमाणे आपल्या दुसऱ्या युनिटमध्ये देखील आपण परत 500 पोती दिवसाला, त्यामुळे 1000 पोती दिवसाला वाळवण्याची आमच्याकडे कॅपॅसिटी आहे.
अच्छा. अच्छा, म्हणजे जी प्रोसेस आहे ती सुरुवात इथून होते या ड्राईंग यार्डमध्ये.
येस येस
इथे आता वाळवलेला जो काजूगर आहे तो पुढच्या प्रोसेससाठी जातो.
येस. एकदा काजू वाळवल्यानंतर त्याला 8 दिवसाचा कूलडाऊन पिरियड देखील द्यावा लागतो, त्यानंतरच तो प्रोसेसिंगला घेता येतो.
अच्छा. ओके.
आता आपण गोडाऊनमध्ये आलेलो आहोत. आपण आपल्या मागे बघतोय हा सगळा ड्राय केलेला माल आहे.
अच्छा.
या ड्राईंग नंतर याला 8 दिवसाचा कुलिंग पिरियड झालेला आहे.
ओके.
कुलिंग पिरियड झाल्याच्या नंतर आता हा माल आपण RCN grading म्हणजे रॉ कॅश्यूनट ग्रेडिंग करणार आहोत.
अच्छा.
त्यासाठी आता त्याची प्रोसेस चालू झालेली आहे.
ओके.
इथं आपण पाहू शकतोय हा माल आता इथं ओतला जातोय आणि एलिव्हेटरने हा माल चढवून RCN ग्रेडरमध्ये नेण्यात येईल.
अच्छा.
आपण समोर बघतोय याला म्हणतात RCN grader म्हणजेच रॉ कॅश्यूनट ग्रेडर.
ओके. अच्छा.
यात आपल्याला बेसिकली नवीन मशीनला लागणाऱ्या साईजप्रमाणे ग्रेडिंग करून मिळतं काजूचं, मोठ्या साईजपासून लहान साईजपर्यंत.
ओके. अच्छा.
यामध्ये A, B, C, D अशा साईज असतात. तुम्ही इथे बघू शकता ही सर्वात लहान साईज काजूची, ही सर्वात लहान साईज इथे सेपरेट होऊन आपल्याला दिसते.
ओके.
त्याप्रमाणे जशी साईज वाढत जाईल तस तसा काजू मोठा मोठा होत जाईल आणि सर्वात मोठी जी साईज येणार,
अच्छा. ओके.
जो आपला कोकणातला माल आहे ज्याची सगळ्यात मोठी साईज येते तो आपल्याला इथे बघायला मिळेल.
A plus.
A+ सगळ्यात जम्बो साईज माल हा फक्त.
सो सी पासून A+ पर्यंत.
हा, ह्या वेगवेगळ्या साईजेस आपल्याला मशीनला ज्याप्रमाणे लागतात त्याप्रमाणे आपण सायझिंग करून घेतो.
ओके, म्हणजे जेव्हा शेतकऱ्याकडनं काजू बी येते तेव्हा ती वेगवेगळ्या साईज.
त्यामध्ये सगळा माल मिक्स असतो, परंतु आपल्या ज्या ज्या भागातला माल आहे त्या त्याप्रमाणे त्याची साईज ही सर्वसाधारणतः फिक्सच असते.
अच्छा.
म्हणजे आपल्याकडील बांदा आणि गोवा या भागातील माल हा सगळ्यात मोठा मिळेल, तर घाटाकडील माल जो आहे तो सगळ्यात लहान साईजचा मिळणार.
अच्छा.
त्यामुळे काजू प्रोक्युअर करतानाच साधारण या साईजची पूर्वी माहिती असते, परंतु मशीनला लागणारा जो MM मधलं परफेक्शन आहे ते आपल्याला RCN grader देतो. त्यामुळे ही सगळ्यात पहिली प्रोसेस आहे, ज्याच्यानंतर माल पुढे बॉइलिंगला जाईल आणि कटिंगला जाणार.
आता आपण इथे बघतोय की RCN ग्रेडरमधून जो काजू आपल्याला सेपरेट होऊन मिळालेला आहे तो आपण साईज वाईज इथं सेपरेट त्याचं स्टॅकिंग केलेलं आहे.
अच्छा. ओके.
उदाहरणार्थ C+ इथे आहे, C आहे, B+ आहे आणि त्याप्रमाणे त्यांची मार्किंग देखील इथे पोत्यांवर केलेली असते.
अच्छा.
आणि त्याप्रमाणे मार्किंग झालेली जी पोती आहे ती पुढच्या प्रोसेसला त्या त्या दिवसाच्या रिक्वायरमेंटप्रमाणे पुढे घेतली जातील.
अच्छा.
तर आता RCN ग्रेडरवरून आपण B ग्रेडचा माल इथे आणलेला आहे आणि आता त्याच्या पुढची प्रोसेस म्हणजे वॉशिंगची प्रोसेस आपण इथे करणार आहोत.
अच्छा. ओके.
बेसिकली या प्रोसेसमध्ये आपण काजूमध्ये मिक्स असलेले दगड किंवा लोखंडी पदार्थ जे ड्राईंग यार्डवरून येतात त्यांना आपण इथे सेपरेट करण्याचं काम करत आहोत. आपण या मशीनमध्ये पाहू शकतो की इथला हा जो माल आहे हा सर्व एलिव्हेटरने या वॉशिंगमध्ये जाणार आहे आणि वॉश होऊन याच्यातला जो जड पदार्थ आहेत जसे दगड आहे किंवा लोखंड आहे तो पाण्यात खाली राहणार, तर काजू हा पाण्याच्या वर तरंगून तो इथे बॉइलिंगमध्ये पाठवण्यात येणार आहे.
अच्छा. ओके. ओके.
माझ्या मागे तुम्ही आता बघताय ते बॉइलिंग केटल्स आहेत. याची कॅपॅसिटी एक एक टनाची आहे, म्हणजे हजार हजार किलोचा एक एक केटल आहे.
अच्छा.
यात आपण पूर्ण मागाशी पाहिल्याप्रमाणे काजू भरतो आणि काजू बी त्याच्यात भरल्याच्या नंतर त्याला स्टीम दिली जाते आणि त्या ओरिजिन प्रमाणे काजूच्या त्याची स्टीम ठरते. साधारण 12 मिनिटं ते 15 मिनिटापर्यंत त्याला स्टीम दिली जाते. आता स्टीम दिलेला काजू आपला बॉयलरमध्ये तयार झालेला आहे आणि आपण आता तो फोडणार आहोत. ते आता आपण ती प्रोसेस अतिशय पुढे पाहूया.
आपल्याकडे आता बॉईल होऊन आलेला माल आहे इथे. हा बॉईल झाल्याच्या नंतर आता कटिंग प्रोसेस पुढे चालू होणार आहे. याला 24 तासाचा कूल डाऊन पिरियड दिलेला आहे आपण बॉईल केल्याच्या नंतर.
अच्छा, बॉईल केल्यावर जो हीट काजू बी असते त्याला थंड करायला 24 आवर्स लागते.
आता आपण कमीत कमी 24 तास तरी द्यावेच लागतात.
ओके
त्यानंतर कटिंगचं प्रमाण सुरू होणार आहे.
ओके. मग आता ही सेम प्रोसेस असेल, जसं आपण बी ग्रेडचा काजू घेतला तर बी ग्रेडच
सगळ्या ग्रेडना प्रोसेस ही सेमच राहणार, फक्त ज्याप्रमाणे मशिनरीचा सेटअप आहे त्याप्रमाणे ग्रेड बदलत जातील.
प्रोसेस सेम आहे. ओके, अच्छा,
आता आपण इथे बघतोय हा माल इथे एलिव्हेटर मध्ये ओतलेला आहे.
ओके. हा काय ग्रेडचा माल आहे?
हा आता वरचं जे आपली ही पूर्ण प्रोसेस आता आपण जी लाईन बघणार आहोत ती B+ ही साईज आहे, म्हणजे आपला रेग्युलर साईज जो काजूचा असतो तीच साईज आहे.
ओके, बी प्लसची. ओके ओके
आणि त्याचं प्रोसेसिंग आता आपण बघणार आहोत. इथे माल इथे आपण ओतलेला आहे आणि एलिव्हेटरने तो या मशीनना फिडिंगसाठी जात आहे.
ओके ओके
आपण इथे आता कटिंगची प्रोसेस बघतोय. प्रत्येक मशीनला इथं 4 हेड आहेत आणि ते कटिंग करतायत. कट झालेला माल इथे खाली पडतोय, शेल सेपरेट होतोय आणि काजूचा गर सेपरेट होतोय.
ओके. म्हणजे जे वरचा टर्फल आहे ते या मशीनद्वारे फोडलं जातं.
हो, या टरफलाचे 2 भाग केले जातात. आतला काजू हा अख्खाच ठेवला जातो आणि त्यानंतर पुढे आपण बघणार आहोत की सेपरेटरवर कसं शेल आणि काजू सेपरेट केला जातो आणि अख्खा काजू आपल्या वापरात येण्यासाठी पुढील प्रोसेससाठी नेला जातो आणि शेल त्याच्यातनं सेपरेट केला जातो.
अच्छा, ओके. मग आता ही जी मशीन आहे ती B2 साठी वेगळी आहे, C साठी वेगळी आहे.
हा, म्हणजे मशीन्स ह्या सगळ्यात सारख्याच असतात, फक्त त्यासाठी वापरले जाणारे आतले जे त्याचे पार्ट्स आहेत हे प्रत्येक ग्रेडसाठी सेपरेट साईजचे वापरले जातात.
अच्छा, ओके, वेगळी.
तर आपण आता काजू कटिंग झाल्यानंतर पुढची प्रोसेस पाहत आहोत. आपण इथे सेपरेटरवर माल येताना पाहतोय. तिथे काजू आणि टर्फल हे दोन्ही एकत्र आहेत, परंतु सेपरेटरवर टाकल्यानंतर त्याच्यातला जो अख्खा गर आहे तो इथे खाली बॉक्समध्ये आपण कलेक्ट करत आहोत आणि जे टर्फल आहे ते आपल्याला वरून जात आहे पुढे आणि पुढे ते व्हॅक्यूमने आपण उचलून बाहेर टाकत आहोत फॅक्टरीच्या. तिथे बाहेर गेल्यानंतर त्याचं शेलचं देखील परत सॉर्टिंग केलं जाईल आणि त्यात जर काही चांगला माल असेल तर तो परत घेतला जाईल. आपण आता इथं सेपरेट झालेला काजू गर पाहू शकतोय. तो आता पुढील प्रोसेससाठी आपण कलर सॉर्टरला नेणार आहोत.
अच्छा.
तर कलर सॉर्टरला आता हा माल घातल्यानंतर यातला जो पूर्णपणे चांगला माल आहे, स्वच्छ माल आहे, तो पुढील प्रोसेससाठी आपण भट्टीला नेणार आहोत.
ओके. अच्छा.
तर त्यात जर काही काजूचं टर्फल किंवा इतर काही कुचका माल जर असेल तर तो आपला कलर सॉर्टर आपल्याला सेपरेट करून देणार आहे.
अच्छा. अच्छा. ओके. म्हणजे या आता जी काजूची बी गर निघालेला आहे बी पासून, तर त्याच्यामध्ये असे काही घटक असतात जे सेपरेट करावे लागतात.
हा, म्हणजे थोडंफार प्रमाणात मशीनची एरर असते, त्याच्यामुळे त्याच्यात थोडं टर्फलाचे तुकडे किंवा काजूमध्येच सुरुवातीपासूनच असलेला काही कुचका काजू हा त्याच्यात असू शकतो.
अच्छा. बरोबर.
आणि जर तो त्या प्रोसेसमध्ये मिक्स झाला तर कदाचित तिथल्या काजूचं स्टँडर्ड हे जरा खराब होऊ शकतं.
ओके. डाऊन होऊन. ओके.
त्यामुळे आपण इथंच ती प्रिकॉशन घेतो आणि फक्त चांगलाच माल पुढे प्रोसेससाठी पाठवला जाईल याची दक्षता घेतली जाते.
अच्छा. ओके.
आपण इथे पाहू शकतो की कलर सॉर्टरने सेपरेट केलेला चांगला माल हा इथं एक्सेप्टेड माल आहे, तर रिजेक्टेड आणि जो खराब झालेला आहे तो आपण इथं बाजूला काढलेला आहे.
ओके. अच्छा. ओके. अच्छा.
याचं पुन्हा रिवर्क केलं जाईल आणि यातला चांगला माल जो आहे तो एक्सेप्ट केला जाईल आणि जे टर्फल वगैरे इतर जो बाकीचे अन्य घटक आहेत ते बाजूला केले जातील.
आता आपण समोरच्या फॅक्टरीतनं जो काही माल इथे आणलाय त्याची सुरुवातीची प्रोसेस म्हणजे तो भट्टीला देण्यासाठी ट्रॉलीमध्ये लोड करावा लागतो. त्यासाठी आपल्याकडे इथे हे लोडिंगची मशीन आहे. इथं आपण ओला घर इथं आपण ओतत आहोत आणि एलिव्हेटरने या मशीनमध्ये तो घातला जातो आणि एलिव्हेटरने त्या मशीनमध्ये घातल्यानंतर तिथून या बाजूने रिकामी ट्रे सोडले जातात आणि समोर इथे काजू त्या ट्रेमध्ये भरून आपल्याला ट्रॉलीमध्ये लोड करण्यासाठी योग्य तयार करून मिळतो. तर आपण आता आलेलो आहे ड्रायिंग सेक्शनला. हे आपले ड्रायर्स आहेत इथं, याला आपण बोली भाषेत भट्टी म्हणतो.
Okay
तर या भट्टीमध्ये आपण जो समोरच्या फॅक्टरीतून माल आणला तो 8 तास आपण इथे 80 डिग्री टेम्परेचरला भट्टीमध्ये वाळवतो.
okay okay.
त्या वाळवल्यामुळे काजूमध्ये जो डिंक असतो तो पूर्णपणे सुकवला जातो आणि काजू पुढच्या प्रोसेससाठी वापरण्यास योग्य होतो.
अच्छा अच्छा. ओके. अच्छा.
इथे आपण आता पाहूया ड्रायरमध्ये कशा प्रकारे ट्रॉली असतात.
ओके.
एका ड्रायरची कॅपॅसिटी जवळपास 1 टन म्हणजे 1000 किलो आहे.
अच्छा.
यात साधारण 250 किलोच्या 4 ट्रॉली आपण इथे बघू शकतो. समोरून फॅक्टरीतून जो आपण माल आणलाय तो आपण इथं आता ड्रायिंगसाठी घातलेला आहे.
ओके. अच्छा, ही ड्रायिंगची प्रोसेस किती तासाची असते?
8 तासाची प्रोसेस आहे.
8 तासाची प्रोसेस.
80 डिग्रीपर्यंत याचं टेम्परेचर आपण ठेवतो आणि त्यात आपण याचा पूर्ण डिंक काढण्याचा प्रयत्न करतो.
ओके. ओ.
मगाशी आपण ड्रायर पाहिले, आता ड्रायर नंतरच्या पुढची जी प्रोसेस आहे म्हणजे एकदा 8 तासाचा ड्रायर पूर्ण झाला की त्यानंतर जवळपास 12 तास आपण त्याला कूल डाऊन पिरियड देतो.
अच्छा. हां.
ती रात्र माल भट्टीत तसाच राहतो.
ओके. ओके.
त्यानंतर मात्र जेव्हा पिलिंगची पुढची प्रोसेस आपल्याला चालू करायची असते त्यावेळी आपण त्याला कंट्रोल्ड मॉइश्चर देतो. कंट्रोल्ड मॉइश्चर म्हणजे ना जास्त ना कमी, आपल्याला पिलिंगसाठी जेवढं योग्य पाहिजे तितकंच मॉइश्चर आपण त्याला देतो.
अच्छा. ओके. अच्छा.
आपण इथे मॉइश्चर रूम पाहू शकतो. मॉइश्चर रूममध्ये इथे हाय स्पीड फॅन्स असतात, आतमध्ये हनीकोंब आणि पाण्याचा आपण सातत्याने तिथे पुरवठा केलेला असतो, त्यामुळे त्याला योग्य तेवढं मॉइश्चर आपण काजूला देऊ शकतो आणि ते मॉइश्चर दिल्यानंतर काजू पिलिंगसाठी योग्य बनतो आणि त्यानंतर पिलिंग प्रोसेस आपली चालू होते.
ओके. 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 अच्छा. अच्छा, माझा एक प्रश्न असा होता की आपण आधी काजूला गरम केलं भट्टीमध्ये, आता पुन्हा त्याला आपण मॉइश्चर का देतो?
हां, बरोबर.
पुन्हा तो नरम होईल.
पुन्हा मॉइश्चर आपण एवढ्यासाठीच देतो की जेव्हा काजूला आपण भट्टी दिली आणि त्यातलं सर्व मॉइश्चर आपण काढून टाकलं तेव्हा तो फार ब्रिटल होतो, म्हणजे त्याला जरा जरी मार लागला तरी त्याचा तुकडा होऊ शकतो.
अच्छा. Okay. Okay.
आणि ज्या पिलिंगच्या प्रोसेसेस आहेत ज्याच्यात आपण हाय स्पीड एअर वापरतो त्यामुळे काजूचा तुकडा होणं हे स्वाभाविक आहे.
Okay.
त्यामुळे आपण त्याला कंट्रोल मॉइश्चर देऊन पुन्हा थोडासा नरम करतो, त्यामुळे तो लवचिक होतो रबर टाईप, आणि त्यामुळे आपण त्याचा तुकडा होण्याचं प्रमाण कमी करू शकतो.
Okay. Okay. Okay.
आणि पुन्हा एकदा ते पिलिंग झाल्याच्या नंतर त्याला भट्टी दिल्यावर तो त्याच्या पूर्ण पूर्वीच्या स्थितीत येतो आणि खाण्यासाठी आपल्याला एकदम क्रिस्पी बनतो. तर मग आता आपण जो मॉइश्चर रूममधून मगाशी माल आणला त्या ट्रॉली आपण इथे लावलेल्या आहेत आणि या ट्रॉलीमधून तो माल इथे ओतला जात आहे आणि तो ओतल्यानंतर एलिव्हेटरने या पिलिंग मशीनमध्ये आपण इथे आणत आहोत. मगाशी ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं की आपण त्याला कंट्रोल्ड मॉइश्चर देऊन थोडासा रबर प्रमाणे मऊ करतो, त्याचे मुख्य कारण म्हणजे या मशीनमध्ये हाय प्रेशर हवा काजूवर मारली जाते आणि त्यातून त्याचे हस्क बाजूला केले जाते आणि अख्खा काजू हा पुढे घेतला जातो.
Okay. Okay.
परंतु या प्रोसेसमध्ये देखील काही प्रमाणात काजूचा तुकडा हा होतोच आणि काजूचा जो तुकडा होतो त्याच्यासाठी सायझर सुद्धा इथंच बसवलेला आहे.
Okay. Okay.
त्या सायझरमध्ये आपल्याला काजूच्या कणीपासून काजूचे 8 भाग, 6 भाग, 4 भाग आणि काजूचे 2 भाग असा वेगवेगळ्या सायझिंग जी आहे ती आपण इथे करून मिळते.
अच्छा. ओके.
त्याचप्रमाणे जो अख्खा काजूगर आहे तो आपल्याला पुन्हा एकदा कलर सॉर्टिंगसाठी इथून पुढे जाताना दिसत आहे.
ओके.
या अख्ख्या काजूमध्ये काही प्रमाणात थोडाफार सालाचा माल हा राहतो आणि तो माल पूर्णपणे सेपरेट करण्यासाठी आपण कलर सॉर्टरचा वापर करतो. कलर सॉर्टरमध्ये त्यात जो काही सालवाला काजू शिल्लक आहे तो आपण सेपरेट करतो, तो आपल्याला इथं पाहता येऊ शकतो. कलर सॉर्टरमध्ये जो चांगला माल इथे एक्सेप्ट झालेला आहे तो पुढे चाललाय. हा माल पुन्हा एकदा भट्टीला जाणार, जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं, आणि तो पुन्हा एकदा क्रिस्पी होऊन खाण्यासाठी तुम्हाला योग्य होणार आहे. ते कलर सॉर्टरमध्ये इथे हायस्पीड कॅमेरा आहे, ज्यामध्ये आपल्याला जो सालवाला माल आहे तो सगळा तो रिजेक्ट करत आहे आणि जो चांगला माल आहे तो एक्सेप्ट करून आपल्याला यापुढे पुढे मिळत आहे. तर इथे आपण पाहू शकतोय की जो मगाशी पिलिंग झालेला काजू आहे, परंतु हा नरम आहे, याला आता पुन्हा आपण भट्टी देणार आहोत आणि त्या भट्टी देण्यासाठी हे बॉक्समध्ये त्याचं कलेक्शन केलं जात आहे. हा कलेक्ट केलेला माल पुन्हा एकदा भट्टीला जाईल आणि खाण्यासाठी योग्य बनवून क्रिस्पी करण्यात येईल. आता जो आपला ड्रायरमधून माल आलेला आहे, जो क्रिस्पी झालेला आहे पूर्णपणे, तो आपण आता साईज सॉर्टिंगसाठी इथं घालत आहोत.
आता आपल्याला हा माल इथं आपण लोड केलेला आहे आणि एलिव्हेटरने तो या दोन्ही मशीनला, ज्या साईज सॉर्टिंग मशीन आहेत त्यांच्यासाठी आपण दिलेला आहे. आता साईज सॉर्टिंग मशीनमध्ये कशा प्रकारे ज्या काजूच्या ग्रेड्स आहेत, ज्या काजूच्या साईजवरून काजूच्या ग्रेड ठरतात, W210, W240, W320 आणि W400 या ज्या स्टँडर्ड ग्रेड आहेत त्या मशीनकडून आपल्याला सॉर्टिंग करून इथे मिळत आहेत, त्या आपण पाहूया. इथे आता काजू गराचं साईज सॉर्टिंग आपण करत आहोत. काजू गराच्या साईज सॉर्टिंगमध्ये काजूच्या ज्या स्टँडर्ड ग्रेड आहेत त्याप्रमाणे साईज सॉर्टिंग या मशीनमध्ये केलं जातं. इथे आपण पाहू शकतो W240, W400. त्याचप्रमाणे याच्यात कलर सॉर्टिंग देखील केलं जातं आणि जो काही खराब माल आहे याच्यातला, ज्याला साल अजूनही शिल्लक आहे, तो आपल्याला मशीन सेपरेट करून देते. त्याचप्रमाणे या बाजूला आपण आलो तर इथं W320, W210 जो सगळ्यात मोठी काजूची साईज आहे ती देखील आपल्याला येथे पाहायला मिळू शकते. आता मशीन ग्रेडिंग झाल्यानंतर जो फायनल एक आपल्याला टच द्यायचा असतो, मशीनमध्ये एक 5% ते 10% जे काही व्हेरिएशन येतं त्याचं फुलफिल करण्याचं काम हे मॅन्युअल ग्रेडिंगमध्ये आपल्याकडे केलं जातं.
अच्छा, ओके,
हे आपला स्किलफुल लेबर आहे सगळा, ज्यांनी कमीत कमी 5 ते 6 वर्ष इथं काम केलेलं आहे, त्यांना योग्य ते ट्रेनिंग दिलेलं आहे, त्यानंतर ते आता त्यात मास्टर झालेले आहेत आणि त्याप्रमाणे त्या वेगवेगळ्या ग्रेडचं फायनल ग्रेडिंग इथे आपल्याला करताना दिसत आहे.
अच्छा, ओके, अच्छा. सो फायनल ग्रेडिंग जे आहे ते मॅन्युअली केलं जातं आणि
हो, फायनल ग्रेडिंगला फक्त मॅन्युअल टच हा दिला जातो, कारण मशीनमध्ये थोडीफार प्रमाणात जी काही एरर राहते ती मॅन्युअली आपण पूर्णपणे दूर करू शकतो.
ओके, बरोबर. आणि याच्यातनं एक रोजगाराची संधी इकडल्या स्थानिक लोकांना मिळते.
नक्कीच नक्कीच. ही स्किल लेबर जे आम्ही तयार करतो यातला सर्वच तुम्ही पाहू शकता की बायकाच ग्रेडिंगसाठी आहेत, त्यामुळे लेडीजना आपण जवळपास आपल्या फॅक्टरीतला 80% स्टाफ हा लेडीज आहे आणि आपण त्यांनाच प्राधान्य देतो आणि त्यांच्याकडचं जे स्किल आहे ते आम्ही डेव्हलप करून त्यांना योग्य तो चांगला रोजगार मिळेल याची खात्री करतो. आता आपण इथे बघू शकतोय, ह्याला आपण म्हणतो व्हॅक्यूम पाऊच किंवा एक्सपोर्ट पॅकेजिंग.
अच्छा,
आपल्याकडे बेसिकली 3 प्रकारचं पॅकेजिंग केलं जातं. एक तर कन्झ्युमर पॅक जे 200 ग्रॅम, 500 ग्रॅम आणि 1 किलोचं पॅकिंग असतं ते.
ओके,
त्यानंतर आपण असे व्हॅक्यूम पाऊच किंवा एक्सपोर्ट पॅकिंग आपण करतो आणि त्याचप्रमाणे आपण इथे डबे देखील भरतो.
ओके,
तर डब्याची जी प्रोसेस आहे ती तुम्हाला मी इथे दाखवत आहे.
अच्छा, ओके,
इथं टीन फिलिंग मशीन्स आहेत आणि हा पत्र्याचा डबा 10 किलो वजनाचा हा डबा असतो.
अच्छा.
हा सगळ्याच काजू फॅक्टरीना हा डबा वापरला जातो आणि आम्ही स्वतः त्याचे मॅन्युफॅक्चरर देखील आहोत.
ओके. अच्छा.
आम्ही हे डबे देखील बनवतो आणि आपल्या सिंधुदुर्गातल्या इतर ज्या फॅक्टरी आहेत त्यांनाही आपण ते प्रोव्हाइड करतो.
ओके. अच्छा.
तर हे टीन फिलिंगचं इथे मशीन आहे. इथे आपण बघू शकतो कशा प्रकारे काजू भरला जातो. तिथे माल ओतत आहे. माल ओतल्याच्या नंतर व्हायब्रेशनच्या टेक्निकने हा माल भरला जातो या डब्यांमध्ये.
ओके. आणि मग हा जो माल भरताना सगळ्या डब्यांमध्ये बरोबर 10-10 किलो भरला जातो?
सगळ्या डब्यांमध्ये इथे 10-10 किलो होत नाही, साधारण डबा इथं भरला जातो.
ओके. ओके.
त्यानंतर त्याचं वजन हे इथे आपण करतो. इथे वजन आहे, सिलिंग आणि वजनचं युनिट इथंच आहे.
ओके.
आपण ह्याचं वजन सिलिंग प्रॉपर 10 किलो त्यानंतर करून त्याचं सिलिंग केलं जातं.
ओ.
आपण आता बल्क पॅकेजिंग सगळं पाहिलंय. आता हा आपला जो कन्झ्युमर पॅक आहे म्हणजे 200 ग्रॅम, 500 ग्रॅमचं आणि 100 ग्रॅमचं जे पॅकिंग आहे त्याची प्रोसेस आपण आता शॉर्टमध्ये पाहूया.
ओके.
सगळ्यात पहिलं म्हणजे आपलं पाऊच प्रिंटिंग. पाऊच प्रिंटिंगमध्ये जे काही आपल्याला लीगल पूर्ण करायचं असतं ते सर्व आपण इथे प्रिंटिंग करतो.
ओके.
प्रिंटिंग झाल्यानंतर हा पाऊच पॅकेजिंगसाठी रेडी होतो आणि त्यानंतर आपण इथे पॅकेजिंग पाहतोय.
ओके.
पॅकेजिंगमध्ये आपल्याला सध्या आता इथं 200 ग्रॅमचं पॅकिंग चालू आहे. 200 ग्रॅमचं पॅकिंग झाल्याच्या नंतर हेच पॅकिंग आपल्याला इथं वजन करतो आणि सिलिंग झाल्याच्या नंतर आपल्याला बॉक्समध्ये इथे भरलं जातं. हे बॉक्स आपण जे आपल्या स्वतःच्या फ्रँचायझीसाठी आणि दुकानांसाठी जातात ते 12 किलोचे बॉक्स आपले असतात. स्टँडर्ड बॉक्स पॅकिंग आपलं असतं आणि हेच बॉक्स आम्ही आमच्या दुकानात पाठवतो आणि त्याप्रमाणे फ्रेश माल कस्टमरला जसा लवकरात लवकर पोहोचवता येईल याची आम्ही दक्षता घेतो.
आपण आता सर्व प्रोसेस तर मगाशी पाहिलीच आहे. आता ती सर्व प्रोसेस पाहिल्यानंतर आपण आपल्या प्रॉडक्ट्सकडे वळूया. आमची जी कन्झ्युमर पॅक्स आहेत म्हणजे 100 ग्रॅम, 200 ग्रॅम आणि 500 ग्रॅम, यामध्ये तुम्हाला सर्वात मोठ्या साईजपासून ते सर्वात लहान साईजपर्यंत सर्व प्रकारचे काजू आमच्याकडे अवेलेबल आहेत. त्याचप्रमाणे सालीचे काजू देखील आमच्याकडे अवेलेबल आहेत. तुकड्यामध्ये देखील आमच्याकडे 3 व्हरायटी आहेत. सर्वात लहान तुकडा, मीडियम साईज तुकडा आणि 2 पाकळी. त्याचप्रमाणे आमच्याकडे सॉल्टेड काजू देखील अवेलेबल आहे. सॉल्टेड काजूसोबतच आम्ही नव्याने लॉन्च केलेले बरेचसे फ्लेवर देखील इथे आहेत. ग्रीन चिली आहे, रेड चिली आहे, पेपर आहे, टँगी टोमॅटो आहे, चॉकलेट आहे, तंदूर आहे. त्याचप्रमाणे लहान मुलांना अगदी हेल्दी असं कॅशू बार, काजू चॉकलेट जे पूर्णपणे काजूने बनलेलं आहे, यात मैदा वगैरे काही नाही, असं प्रॉडक्ट देखील लहान मुलांसाठी अत्यंत आवडीचं असं आमच्याकडे अवेलेबल आहे. त्याचप्रमाणे आमची काजू कतली, काजू लाडू जे गिफ्टसाठी एकदम अत्यंत अट्रॅक्टिव्ह पॅकेजिंग आहे आमच्याकडे. त्याचप्रमाणे काजू सोडून काजू कोकम सरबत, त्याचप्रमाणे मँगो पल्प देखील आम्ही लॉन्च केलेला आहे. जर तुम्हाला ही सर्व प्रॉडक्ट खरेदी करायची असतील तर तुम्ही आमच्या दुकानांना भेट देऊच शकता. आमचे दुकानं सिंधुदुर्ग जिल्ह्यात वेंगुर्ला, सावंतवाडी, कुडाळ, कणकवली, Malvan आणि शिरोडा अशा महत्त्वाच्या सर्व ठिकाणी आहेतच. त्याचप्रमाणे गोव्यात देखील तुम्ही म्हापसा व पणजी, त्याचप्रमाणे मडगाव येथे देखील आमचे काजू खरेदी करू शकता. येथे एक नंबर आम्ही मेन्शन करत आहोत, त्या नंबरवर तुम्ही ऑफिसला कॉल करून व्हॉट्सॲपवर ऑर्डर देऊ शकता. त्याचप्रमाणे आमच्या वेबसाईटलाही तुम्ही व्हिजिट करू शकता. Thank you.
तर मित्रांनो, आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आणि एका उद्योजकाला आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. नक्कीच तुम्हाला ही माहिती आवडली असेल. मित्रांनो, झांट्यांचे हे जे प्रोडक्ट्स आहेत ते तुम्हाला जर खरेदी करायचे असेल तर त्यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळेल. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.